तुम्हाला वाटतं का की बुद्ध फक्त एकच होते? नाही. बौद्ध परंपरेनुसार काळाच्या विशाल समुद्रात 28 बुद्धांनी जन्म घेतला होता आणि प्रत्येक अंधारलेल्या युगांमध्ये धम्माचा दीप लावला. यापैकी 27 बुद्धांनी भविष्यवाणी केली होती. एक दिवशी एका महाकल्पानंतर सिद्धार्थ गौतमाचा जन्म होईल आणि तोच पुढे Gautam Buddha म्हणून या जगाला मार्ग दाखवेल. या भविष्यवाण्या केवळ श्रद्धेच्या गोष्टी नाहीत, त्या आहेत एक अखंड आत्मज्ञानाची साखळी. अनंत काळाच्या प्रवाहात जेव्हा अज्ञानाने जग झाकून टाकलं होतं आणि सत्याचा प्रकाश मंद झाला होता, तेव्हा पुन्हा एकदा एक दिव्य प्रकाश प्रकट होत होता आणि ते म्हणजे बुद्ध. एक बुद्ध नाही, तर अनेक बुद्ध. बौद्ध धम्माच्या मोठ्या परंपरेत अशा अनेक बुद्ध झाल्याचं सांगितलं जातं. थेरवाद परंपरेनुसार एकूण 28 बुद्ध झाले आहेत. हे सर्व बुद्ध वेगवेगळ्या युगांमध्ये जन्मले आणि जेव्हा धम्म हरवला होता तेव्हा त्यांनी धम्म पुन्हा जगात आणला. त्यांनी हजारो लोकांना दुःखातून मुक्त केलं आणि त्यांना शांततेचा मार्ग दाखवला. हे 28 बुद्ध Atavisi Buddha म्हणून ओळखले जातात. या सगळ्यांपैकी 27 बुद्धांची माहिती स्वतः गौतम बुद्धांनीच दिली आहे. Buddha Vamsa नावाच्या ग्रंथात या बुद्धांच्या कथा आहेत. हा ग्रंथ त्रिपिटक या बौद्ध ग्रंथसंग्रहातील एक भाग आहे. या ग्रंथात गौतम बुद्धांपूर्वी जन्मलेले 27 बुद्ध कोण होते, त्यांचे गुण काय होते आणि त्यांनी कशा प्रकारे धम्माचा प्रचार केला याची माहिती दिलेली आहे. काही बुद्धांची माहिती महापदान सुत्त या दुसऱ्या ग्रंथात सुद्धा आहे. महायान परंपरेमध्ये तर अनंत बुद्धांचा उल्लेख आहे. पण थेरवादातले हे 28 बुद्ध हे खूप पूज्य मानले जातात आणि त्यांची नावे अजूनही श्रद्धेने घेतली जातात. चला आता आपण या बुद्धांची नावे आणि त्यांचे थोडक्यात गुण समजून घेऊया. तन्हंकर बुद्ध हे सर्वात पहिले होते. मेधनकर बुद्ध हे खूप हुशार होते. सरनंकर बुद्ध हे लोकांना शरण देणारे होते. दीपंकर बुद्ध यांनी सुमेध नावाच्या साधकाला भविष्यवाणी केली की तो पुढे जाऊन Gautam Buddha होईल. कोंडय्य बुद्ध यांनी खूप लोकांना ज्ञान दिलं. मंगल बुद्ध शुभतेचे प्रतीक होते. सुमन बुद्ध सौम्य स्वभावाचे होते. रेवत बुद्ध ध्यानप्रिय होते. सोभित बुद्ध तेजस्वी होते. अनोमदस्सी बुद्ध सगळं स्पष्ट पाहणारे होते. पदुम बुद्ध निर्मळ होते.
नारद बुद्ध यांची वाणी प्रभावी होती. पदमुत्तर बुद्ध लोकांच्या इच्छा पूर्ण करत असत. सुमेध बुद्ध खूप विचारवंत होते. सुवत्त बुद्ध चांगलं बोलायचे. सुजात बुद्ध सज्जन होते. पियदस्सी बुद्ध सुंदर आणि प्रसन्न व्यक्तिमत्वाचे होते. अठ्ठदस्सी बुद्ध अंतिम सत्य पाहणारे होते. धम्मदस्सी बुद्ध धम्म स्पष्ट सांगायचे. सिद्धार्थ बुद्ध यांनी खूप मेहनतीने मुक्ती मिळवली. तिस्स बुद्ध यांच्या काळात शांती होती. फुस्स बुद्ध यांचे उपदेश खूप उपयोगी होते. विपस्सी बुद्ध यांनी ध्यानावर भर दिला. सिखी बुद्ध हे तपस्वी होते. वेसभू बुद्ध सर्वत्र पोहोचलेले होते. आपल्या युगात येण्याआधी भद्रकल्पातले 3 बुद्ध होते, ककुसंध, कोनागमन आणि कश्यप. त्यांनी धर्म टिकवून ठेवला होता. आणि शेवटी आपल्या काळातील Gautam Buddha, जे राजपुत्र सिद्धार्थ होते, त्यांनी बोधी वृक्षाखाली बसून ज्ञान प्राप्त केलं आणि 4 आर्य सत्य व अष्टांगिक मार्ग सांगितला. त्यांचं शिक्षण आजही आपल्याला योग्य मार्ग दाखवतं. या सर्व बुद्धांची नावे भक्तिभावाने घेण्यासाठी Atavisi Buddha Vandana म्हटली जाते. श्रीलंका, म्यानमार आणि थायलंडसारख्या देशांमध्ये ही वंदना खूप श्रद्धेने केली जाते. ही वंदना मन शांत करते, सकारात्मक विचार आणते आणि श्रद्धा वाढवते. चला आपणही ही वंदना म्हणूया. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तन्हं करो मेधं करो शरणं करो दीपं करो कोंडय्यो मंगलो सुमनो रेवतो शोभितो अनोमदस्सी पदमो नारदो पदमुत्तरो सुमेधो सुवत्तो सुजातो पियदस्सी अत्थदस्सी धम्मदस्सी सिद्धतो तिसो फुसो विपस्सी, सीखी, वेसब्बू, ककुसंदो, कोनागमनो, कश्यपो, गौतमचो बुद्ध. हे सर्व 28 बुद्ध जे ज्ञानी आणि करुणावान आहेत, माझं रक्षण करा, मला शांती द्या, मला योग्य मार्ग दाखवा आणि तुमच्या प्रकाशाने माझ्या मनातील अंधार दूर करा. ही वंदना म्हणण्याने मनात श्रद्धा वाढते, मन शांत होतं आणि पुण्यसंचय होतो. विशुद्धी मग्ग या ग्रंथात सांगितलं आहे की अशा वंदनेने मनातले दोष कमी होतात आणि चांगले विचार वाढतात. या 27 बुद्धांपैकी काही बुद्ध गौतम बुद्धांनी विशेष मानले होते. उदाहरणार्थ दीपंकर बुद्ध, ज्यांनी सुमेध तपस्वीला भविष्य सांगितलं की तू Gautam Buddha होशील. विपस्सी बुद्ध, जे ध्यानासाठी प्रसिद्ध होते. सिखी बुद्ध हे त्यागासाठी ओळखले जात. वेसब्बू बुद्ध करुणेचे प्रतीक होते. तसेच ककुसंद, कोनागमन आणि कश्यप बुद्ध यांनी धम्म टिकवून ठेवला. या विशेष बुद्धांविषयी आपण पुढच्या भागात अधिक माहिती घेणार आहोत. आपणही एक दिवस जागृत होऊ, प्रकाशमय आणि शांत, सर्व प्राण्यांच्या कल्याणासाठी.